नमस्कार, मी मंजित मोहरील. सोळाशे साठ ते सोळाशे त्रेसष्टमध्ये शाहिस्ता खानाने स्वराज्यात धुमाकूळ घातला होता. या तीन वर्षात मोगलांनी स्वराज्याचे बरेच नुकसान केले होते. शेवटी सोळाशे त्रेसष्टला shivaji महाराजांनी पुण्यात लाल महालावर छापा घातला, ज्याच्यात शाहिस्ता खानाला त्याच्या हाताची तीन बोटं गमवावी लागली. या गोष्टीने औरंगजेब इतका संतापला की त्याने शाहिस्ता खानाची बदली बंगालच्या सुभ्यावर केली आणि दक्षिणच्या सुभ्यावर शहाजादा मुअज्जमला आणलं. आर्थिकदृष्ट्या स्वराज्याचे जे नुकसान झाले होते त्याची भरपाई करणं गरजेचे झाले होते. आर्थिक पाठबळ नसताना कुठलेच राज्य उभे राहू शकत नाही आणि उभे राहिलेले राज्य टिकू शकत नाही हे काही नवीन सांगायला नको. आणि हे आर्थिक नुकसान भरून काढण्यासाठी shivaji महाराजांनी अजून एक धाडसी बेत आखला. स्वराज्याहून तीनशे किलोमीटर दूर शत्रू मुलुखात, मोगलांच्या मुलुखात शिरून त्यांच्या सगळ्यात श्रीमंत शहरावर धाड घालायचा. surat. surat ज्याच्या श्रीमंतीचा डंखा जगभर पसरला होता. surat ज्याची ख्याती जगात the greatest emporium of the Orient and the richest jewel of Mughal अशी होती. तापी नदीच्या दक्षिण किनाऱ्यावर आणि सुवाली नावाच्या प्रमुख बंदराच्या पंचवीस किलोमीटर पूर्वेला surat शहर वसलं होतं. सुरतची संपत्ती अमाप होती. फक्त कस्टम ड्युटीच्या रूपाने सुरतेला वार्षिक बारा लाख रुपये मिळायचे, तेव्हाचे बारा लाख रुपये. मोगल बादशहाच्या किमॉशमधला लखलखता मणी म्हणजे surat. जगभरात सुरतमधून व्यापार चाले. इथे हिंदू, मुसलमान, पारशी, इंग्लिश, डच, पोर्तुगीज, आर्मेनियन, अरबी, यहुदी असे बरेच व्यापारी राहत असे. तेव्हाचा जगातला सगळ्यात श्रीमंत व्यापारी ज्याचं नाव विरजी वोरा, ज्याची एकूण संपत्ती तेव्हाचे ऐंशी लाख रुपये होती, तो पण सुरतमध्ये राहत असे. surat शहरामध्ये एक किल्ला होता, पण त्या किल्ल्याला न धड तटबंदी, न बुरुज, न खंदक. surat शहराचे रक्षण करणारा किल्ला पण कमकुवत होता आणि सुभेदार पण. आणि त्या सुभेदाराचे नाव होते इनायत खान. सहा डिसेंबर सोळाशे त्रेसष्टला shivaji maharaj surat मोहिमेवर निघाले. एकतीस डिसेंबर सोळाशे त्रेसष्टला shivaji maharaj त्र्यंबकेश्वरला पोचले आणि सहा जानेवारी सोळाशे चौसष्टला shivaji maharaj सुरतेला जाऊन पोचले. shivaji महाराजांचं सैन्य तेव्हा दहा हजार होतं. एवढं मोठं सैन्य सुरतेच्या दिशेने चाललं आहे तरी मोगल सैन्याला बराच काळ या गोष्टीचा थांगपत्ताही लागला नाही. मोगलांना जेव्हा काहीतरी बरोबर नाही असं वाटलं ते म्हणजे जेव्हा हे सैन्य घणदेवीला म्हणजे सुरतेच्या अगदी पन्नास किलोमीटरवर येऊन पोचलं. तेव्हा पण हे सैन्य कोणाचं आहे हे काही माहिती नव्हतं, कारण तेव्हा जेव्हा कोणी विचारपूस करायचं की हे सैन्य कोणाचं आहे तेव्हा त्यांना एवढंच सांगितलं जायचं की मोगलांचा सरदार आहे आणि दहा हजार सैन्य घेऊन अहमदाबादला चालला आहे.
अशी नोंद वॉलकार्ड आयव्हर्सन नावाचा डच अधिकारी आपल्या डायरीमध्ये करतो. बर्नियर नावाचा एक फ्रेंच ट्रॅव्हलर आणि फिजिशियन होता, तो त्या काळात भारतात होता. त्यांनी पण आपल्या डॉक्युमेंटमध्ये लिहून ठेवलं आहे, Shivaji pretended during the march to be a Raja going to the Mughals court. Inayat खानाला लोक येऊन सांगत होते की कदाचित shivaji महाराजांचाच सैन्य आहे, पण इनायत खान त्यांच्या बोलण्याला धुडकावून लावत होता. आणि shivaji महाराजांचं सैन्य आता सुरतेच्या अगदी आठ किलोमीटरवर म्हणजे उधना नावाच्या गावी येऊन पोचलं आणि सुरतेत आता चिंतेचं वातावरण पसरलं. लोक आपलं जमेल तेवढं सामान घेऊन सुरतेच्या बाहेर पडायला बघत होते, पण अजूनही हे नक्की झालं नव्हतं की सैन्य कोणाचं आहे. कारण आता जेव्हा हे विचारत होते की हे कोणाचं सैन्य आहे, तेव्हा त्यांना सांगण्यात येत होतं की महाबत खान नावाचा जो मुघली सरदार आहे त्याचीच ही एक तुकडी आहे, पाटणला जे बंड झालं आहे ते मोडून काढण्यासाठी निघालाय. शेवटी इनायत खानाने आपले दोन वकील त्या मोगल अधिकाऱ्याकडे पाठवले आणि निरोप दिला की याहून पुढे येऊ नका, शहरात घबराट उडाली आहे तुमच्या येण्याने, आणि ही बातमी जर मोगल बादशहाला कळली तर त्याला फार काही आवडणार नाही. आणि shivaji महाराजांनी त्या दोन वकिलांनाच पकडून घेतलं आणि shivaji maharaj सुरतेकडे जातच राहिले. shivaji महाराजांनी नंतर इनायत खानाला निरोप पाठवला की तू स्वतः तुझ्या तीन श्रीमंत व्यापाऱ्यांना घेऊन, ज्यांची नाव वीरजी वोरा, हाजी जाईद बेग आणि हाजी कासिम यांना घेऊन ताबडतोब मला भेटायला ये, तहाच्या वाटाघाटी कर आणि मी surat शहरातनं निघून जाईल, नाहीतर surat शहर माझ्या तलवारीखाली येईल. पण surat शहरात मात्र आता एकच हाहाकार उडाला. लोक सैरावैरा पळत सुटले. surat शहराच्या बाहेर निघण्यासाठी ते धडपड करत होते. इनायत खान मात्र काही अधिकाऱ्यांना घेऊन आणि श्रीमंत व्यापाऱ्यांना घेऊन surat शहराचं नशीब shivaji महाराजांच्या हाती थोपवून किल्ल्याच्या आश्रयाला गेला. रेव्हरंड जॉन एल एस्कॅलिऑट नावाचा इंग्लिश फॅक्टरीचा एक चॅपलिन होता. त्यांनी असं लिहून ठेवलं आहे की व्यापाऱ्यांना किल्ल्याच्या आश्रयाला जाण्यासाठी इनायत खानाला लाच घालावी लागत होती. सुरतेच्या बाहेर shivaji महाराजांनी आपला तळ दिला आणि मराठी सैन्य सुमारे सकाळच्या अकरा वाजता surat शहरात आले. जॉन एल एस्कॅलिऑट पुढे लिहितो की घरावरून पाहिलं तर आकाशात दोन मोठे धुराचे लोट उठताना आम्हाला दिसले. surat शहर आता shivaji महाराजांच्या तडाख्यात सापडलं होतं. shivaji महाराजांना भरपूर धनराशी मिळत होती. सैन्य जसं किल्ल्याच्या जवळ पोचलं तसं त्यांनी किल्ल्यावर मारा सुरू केला. किल्ल्यावरनंही प्रतिकार झाला, पण डच डायरीमध्ये अशी नोंद केली आहे की त्या प्रतिकाराने, त्या हल्ल्याने शहराचंच नुकसान जास्त होत होतं. सात जानेवारीला shivaji maharaj आपल्या डेऱ्यात बसलेले असताना इनायत खानाने पाठवलेला एक वयाने लहान वकील shivaji महाराजांना भेटायला आला.
त्याने shivaji महाराजांसमोर इनायत खानाने काही ठेवलेल्या अटी मांडल्या. त्या दोघांमध्ये अजून काही बोलणं झालं आणि त्या वकिलाने अचानक आपली तलवार उपसली आणि तो shivaji महाराजांवर धावून गेला. shivaji महाराजांच्या अंगरक्षकाने आपली तलवार काढली आणि त्या वकिलाचा हात कलम केला. त्या वकिलाचा तोल गेला आणि तो shivaji महाराजांवर पडला. त्याच्या रक्ताने shivaji महाराजांचे कपडे भिजले. पण तेवढ्यात लोकांचा असा समज झाला की कदाचित shivaji महाराजांना याच्यात दुखापत झाली आहे. त्यांनी अवतीभोवती असलेले जे कैदी होते त्यांची एकच कत्तल सुरू केली. पण जेव्हा त्यांना कळलं की shivaji maharaj सुखरूप आहे, त्यांना काही झालेलं नाही, तेव्हा ही कत्तल थांबली. तीन दिवस surat शहर shivaji महाराजांच्या तडाख्यात सापडलं होतं. ब्रिटिश आणि डच यांनी आपल्या वखारीचं संरक्षण केलं होतं. जॉन एल एस्कॅलिऑट लिहितो की दिवसा रात्र भासावी आणि रात्री दिवस भासावा असं रूप surat शहराला आलं होतं. surat शहरात रेव्हरंड फादर अँब्रोस नावाचा फ्रेंच मिशनरी राहत होता. तो स्वभावाने चांगला होता, गरिबांची मदत करायचा, सगळ्यांशी प्रेमाने वागायचा, त्याच्या मनात कपट नव्हतं. shivaji महाराजांनी त्यांना काही अपाय होणार नाही याची हमी घेतली आणि त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली. बर्नियर या प्रसंगाचं वर्णन करताना shivaji महाराजांचा उल्लेख the Holy shivaji असा करतो. जॉन एल एस्कॅलिऑट लिहितो, shivaji महाराजांना वीस ते पंचवीस लाख रुपये रोख मिळाले होते. अनेक हिरे, मोती, माणिक, सोनं, चांदी आणि इतर जड जवाहीर shivaji महाराजांना मिळालं होतं. वीरजी वोरा आणि हाजी जाईद बेग यांच्या घराला खणत्या लागल्या होत्या. फक्त वीरजी वोराच्या घरातूनच shivaji महाराजांना पन्नास हजार पाऊंड स्टर्लिंग मिळाल्याची नोंद आहे. गॅरी नावाचा एक इंग्लिश अधिकारी होता, त्यांनी अर्ल ऑफ मल्बोरो याला लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे की shivaji महाराजांना जवळजवळ एक कोटी धनराशी मिळाली होती. इतर पुरावे पण जवळजवळ हाच आकडा सांगतात. नऊ तारखेला पहाटे shivaji maharaj सैन्यासह surat शहराच्या बाहेर पडले. ही बातमी खरी आहे की नाही ही माहिती काढून घेण्यासाठी डचांनी आपला एक भारतीय कारकून पाठवला. त्यांनी फकीराचा वेश धारण केला आणि तो पूर्ण शहरात फिरून आला. तिथे मराठी सैन्य कुठेही नव्हतं. तो surat शहराच्या बाहेर गेला आणि त्याला तिथे मराठी सैन्य आहे असं दिसलं. ही गोष्ट त्यांनी येऊन परत सांगितली. त्याच्यात तो म्हणतो की मराठी सैन्याचा तळ आता surat शहराच्या बाहेर पडलेला आहे. मी स्वतः shivaji महाराजांना पाहिलं, ते झाडाखाली बसले होते. त्यांना ऊन लागू नये म्हणून दोन झाडांवर कापड बांधलेलं होतं. पण इनायत खानावर औरंगजेब मात्र संतापला होता आणि त्यांनी इनायत खानाची बदली केली. shivaji महाराजांनी surat शहर लुटलं हे म्हणणं मुळातच चुकीचं आहे. shivaji महाराजांनी औरंगजेबाशी सूड उगवला. shivaji महाराजांनी शाहिस्ता खान जो स्वराज्यात आला होता आणि तीन वर्ष त्यांनी जो धुमाकूळ घातला त्याच्यात जे स्वराज्याचं नुकसान झालं त्याचा shivaji महाराजांनी सूड उगवला. वॉलकार्ड आयव्हर्सन आपल्या डायरीमध्ये नोंद करतो, तो म्हणतो, with immense booty he took his departure.
saying, "I have long since wished to pull Aurangzeb's beard and now my wishes are fulfilled." एवढी संपत्ती घेऊन shivaji maharaj राजगडाला पोचले. शाहिस्ता खानाने जे स्वराज्याचं नुकसान केलं होतं त्याची भरपाई shivaji महाराजांनी केली, शत्रू मुलुखात तीनशे किलोमीटर आत धाड घालून. शत्रू मुलुखात धाडी घालणं, संपत्ती मिळवणं हे काही फक्त shivaji महाराजांनीच केलं असं नाही. इतिहास वाचला तर आपल्याला पदोपदी हे बघायला मिळतं. गझनीच्या मोहम्मदनी एकवीस वर्षात सतरा वेळा भारतावर धाडी घातल्या. त्यांनी तर इथल्या लोकांना आपल्या मुलुखात गुलाम म्हणून विकलं. अल्बेरुनी लिहितो, Muhammad of Ghazni has completely destroyed the prosperity of India. सोळाशे सत्तावन्नला औरंगजेबानी बिदर म्हणजे जे कुतुबशाहीचं श्रीमंत ठाणं होतं ते लुटलं आणि त्याच्यातनं त्याला वीस लाख रुपये संपत्ती मिळाली. अलाउद्दीन खिलजीनी देवगिरीवर अशी धाड घातली, इथली संपत्ती त्यांनी अशी लुटली की त्याच्यातनं देवगिरी परत कधीच सांभाळू शकली नाही. प्रबळ राज्य उभं करायला प्रबळ संपत्ती लागतेच आणि स्वराज्य व्हावे हे तो श्रींचीच इच्छा होती. आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी मंजित मोहरील तुमची रजा घेतो. धन्यवाद.